ही बघा, होळी पेटायची तयारी चाललेली आहे. आमची दीदी रांगोळ काढीती आहे. हे बघा, अशी मस्त रांगोळ काढली दीदीनी.
काढायची अजून थोडीच काढली.
हा, काढ ना मग. हा, हे बघा, होळी पेटायची तयारी चालली आता. ताट बनवून आणलंय दीदीनी, हे विशाखानी.
कुठे कुठे ठेवली सांग तुला मम्मी.
केलाय चालू. नसतंय ग, आपल्यामध्ये असंच असतंय. पाच येडे घे दादासाहेब. अशी थोडी थोडी धार लावायची, पाच येडे घ्यायचे. दीदीचे तर काळे कपडे तर दीदी दिसाना बी ह्याच्यात. हा, आई ती तिथंच आहे. थोडा अंधारच झाला इथं. मी म्हणलं या लाईटीचा उजाड पडतं इकडं.
मग कर चालू. बोंबला.
<laughs> बोंबला. हा, थोडं ना असं हे कर. बोंबलून दोन चार येडे घाल.
थांब ना.
हा, ठेव बोंब. दीदी, तू पण जेव ना.
पूजीला ना तुने बघितलंच नाही.
खाली बसावा. हा, गरम लागत आहे ना. ती पाया पडती.
तिकडे इकडे बरं तुझा फोटो.
आमची इडा पिडा जळू दे सगळी याच्यात.
आता आमची होळी दहन झाली आहे बघा. आता मस्त ही आमटी, भात, गुळणी, कांदा भजी आणि पापड रेडी आहे.
लई छान बनलाय स्वयंपाक. विशाखाने बनवला हा सगळा स्वयंपाक.
सगळं माझ्या बहिणीने बनवलं.